महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठी हालचाल सुरू आहे. जणू राजकीय वादळाच्या आधीचं शांत वारं. eknath shinde काहीतरी मोठा राजकीय भूकंप घडवण्याच्या तयारीत आहेत आणि त्यासाठी ते संभाजी महाराजांसोबत युतीचं बळ शोधतायत अशी चर्चा रंगली आहे. ही अफवांची उठाठेव नाहीये, तर सुस्पष्ट हालचालींनी तयार होणारं एक नवीन समीकरण आहे, जे फक्त सत्ता नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय नकाशाला धक्का देऊ शकतात. कोकण, ठाणे, मुंबईत आधीच प्रभाव असलेल्या शिंदेंना जर पश्चिम महाराष्ट्रात आणि नवी मुंबईत नवा सामाजिक आधार मिळाला तर भाजपलाही हादरा बसेल. आणि म्हणूनच बोललं जात आहे की शिंदे एकाच वेळी राजकीय विस्तार आणि भाजपला डॅमेज करण्याचा डाव खेळतायत. तर नेमकं काय चाललंय, कोणत्या डावपेचांनी भाजपची कोंडी केली जाते, या सगळ्याचं सविस्तर विश्लेषण सांगते या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारण म्हणजे एक धावता प्रवाह आहे. प्रत्येक पावला पावलावर नवा मोड, नवी चाल आणि नव्या जोड्यांचे संकेत मिळतात. नवी मुंबई सारख्या आर्थिकदृष्ट्या समृद्ध आणि राजकीय दृष्ट्या चैतन्यशील शहरात हे सगळं अधिक तीव्रतेने जाणवतं. काही दिवसांपूर्वीच ganesh naik यांनी केलेलं एक साधं वाक्य, शिंदेंना लॉटरी लागली, हे तुम्हाला आठवत असेलच. हे खरं तर त्यांचं एखादं साधं निरीक्षण वाटू शकतं, पण ज्यांना राजकारणाचा थोडा अभ्यास आहे त्यांना हे लगेच जाणवतं की या विधानामागं काहीतरी खोल आहे. कारण ganesh naik हे फक्त मतांवर चालणारे नेता नाहीयेत, तर ते राजकीय वारं कुठून कसं येतंय याचा अंदाज त्यांना बरोबर लागतो. आणि आताही त्यांचं हे विधान म्हणजे एक वेगळीच वाऱ्याची चाहूल आहे. सध्या नवी मुंबईमध्ये एक अनोखं राजकीय समीकरण तयार होतंय, ज्यात संभाजीराजे, eknath shinde आणि अंकुश कदम यांचं नाव वारंवार चर्चेत आहे. हे तिघं एका वेगळ्या प्रकारचं युतीचं राजकारण तयार करतायत, जे पारंपरिक पक्षांच्या पलीकडचं आहे. हे राजकारण फक्त मतांच्या आकड्यांवर आधारित नाहीये, तर समाजाच्या भावना, इतिहास आणि अस्मितेवर आधारित आहे असं म्हणतात. असं म्हणतात की संभाजीराजे नवी मुंबईत आले की काहीतरी इतिहास घडतो. मागच्या निवडणुकीत नवी मुंबईत त्यांनी उपस्थिती लावली आणि एक मोठा निर्णय झाला. काय तर अंकुश कदम यांना महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडून विधानसभेसाठी उमेदवारी मिळाली. आणि आत्ताही दहीहंडीच्या निमित्ताने संभाजीराजे पुन्हा नवी मुंबईत उपस्थित राहिलेत. यावेळी संभाजीराजेंनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही तर महापालिका निवडणूक लढणार नाहीये, तेवढा पैसा आमच्याकडे नाहीये, पण ज्यांना ताकद द्यायची आहे त्यांना आम्ही ताकद देऊ. संभाजीराजेंचं हेच विधान बरंच काही सांगून गेलं. शिवाय याच कार्यक्रमादरम्यानचे बॅनर देखील बरेच बोलके होते आणि चक्क eknath shinde आणि संभाजी महाराजांचे फोटो इथल्या बॅनरवर झळकत होते. संभाजीराजेंची उपस्थिती ही या सगळ्यातला एक वेगळीच दिशा देते. त्यांची ओळख केवळ छत्रपती घराण्याशी नाते असलेले नाहीये, तर एक विचारशील, अस्मिता प्रधान आणि अभ्यासू नेता म्हणून आहे. त्यांची नवी मुंबईत ये जा हा केवळ धार्मिक किंवा सामाजिक दौरा नसतो, तो राजकीय संदेश घेऊन येतो. मागील निवडणुकीत ते आले आणि अंकुश कदम यांना समर्थन दिलं आणि आत्ताही ते नवी मुंबईत आले आणि एका वेगळ्याच संघर्षाला इशारा त्यांनी दिलाय. नवी मुंबई ही ganesh naik यांचा गड म्हणून ओळखली जात असली तरी सध्या त्या गडाच्या तटबंदीवर नवनवे घाव पडतील. विशेष करून माथाडी कामगारांचं मोठं प्रस्थ असलेल्या या शहरात अंकुश कदम यांचं नाव झपाट्याने पुढे येतंय. या वर्गात त्यांच्या कामामुळे आणि थेट संवादामुळे त्यांना एक स्थिर आणि विश्वासार्ह नेता मानलं जाते. हे माथाडी कामगार प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रातून स्थलांतरित झालेले आहेत आणि त्यांची निष्ठा पारंपरिकपणे राष्ट्रवादी किंवा शिवसेनेकडे झुकलेली राहिली आहे. भाजपला हे वर्ग फारसे आपलेसे करू शकले नाहीयेत आणि त्याचाच फायदा घेण्यासाठी शिंदे यांनी पद्धतशीर रणनीती आखलेली दिसतीये. एकनाथ शिंदेसाठी नवी मुंबई महानगरपालिका का महत्त्वाची आहे हे देखील इथं स्पष्टपणे जाणवते. ही महानगरपालिका केवळ शहराचं प्रशासन नाहीये, तर ती एक मोठी सत्ता, संपत्ती आणि समाजावर प्रभाव टाकणारी यंत्रणा आहे. जर ही यंत्रणा शिंदेच्या ताब्यात आली तर त्यांना महाराष्ट्रातील शहरी राजकारणात एक वेगळंच स्थान मिळू शकतं. नवी मुंबई हे शहर फक्त उपनगरी मुंबईचं विस्तार नाहीये, तर ते स्वतःचं एक स्वतंत्र मतदार मानस तयार करतं. इथं जिंकणं म्हणजे मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली सारख्या शहरी भागांमध्ये स्वीकारार्हता वाढवणं आणि शिंदेंना हे माहीत आहे की ही पावलं जर त्यांनी आज उचलली तर त्याचा मोठा फायदा त्यांना होऊ शकतो. म्हणून एक गोष्ट म्हणजे सध्या शिंदे गट आणि भाजप यांचं नातं ताणलेलं दिसतंय. बाहेरून दोघं एकत्र असले तरी आतून सत्तेचा तिढा कायम आहे. शिंदे यांना हे माहित आहे की भाजपचा फोकस राष्ट्रीय पातळीवर आहे आणि राज्यात ते नेहमीच शिंदेंना डॉमिनेट करण्याच्या भूमिकेत राहतात. अशा स्थितीत जर शिंदेंनी नवी मुंबई सारख्या भागात स्वतंत्रपणे ताकद वाढवली तर ते भाजप समोर एक स्वतंत्र राजकीय ध्रुव तयार करू शकतात. त्यामुळं नवी मुंबई महानगरपालिका ही त्यांच्यासाठी केवळ एक निवडणूक नसून ती पॉलिटिकल लॅब आहे, जिथे त्यांना त्यांचा पक्षाचं भविष्य घडवायचं आहे. एकनाथ शिंदे या भागात जिथे भाजपच्या नेत्याची पूर्णपणे ताकद आहे अशा भागात उतरलेत आणि लढले तर ते जड जाऊ शकतं. शिवाय यामध्ये जर अंकुश कदम यांची साथ आणि संभाजीराजेंचा भावनिक आणि सामाजिक आधार असेल तर हे तिहेरी समीकरण भाजपसाठी मोठी डोकेदुखी ठरू शकते. हे समीकरण सामाजिक प्रतिनिधित्व, विकासाची आश्वासनं आणि सत्तेची रणनीती या तिन्ही अंगांनी परिपूर्ण आहे. ते केवळ सत्तेच्या नावाखाली एकत्र आलेले नाहीये, तर विशिष्ट हेतू, विचारधारा आणि जनतेत विश्वास निर्माण करण्यासाठी मैदानात उतरलेत. याच सर्व पार्श्वभूमीवर म्हणजेच संभाजी महाराज ज्यांना पाठिंबा हवा त्यांना देणार असं म्हटले आणि एकनाथ शिंदे लगेचच अंकुश कदम यांना भेटायला गेले आणि त्यानंतर लगेचच आलेलं ganesh naik यांचं शिंदेंना लॉटरी लागली हे विधान फार सूचक ठरतं. ती लॉटरी म्हणजे निव्वळ विजय नाही, तर ती आहे सत्तेचं प्रवेशद्वार, भावनिक भांडवल आणि भविष्यातील राजकीय सत्तास्थानाकडे एक मजबूत झेप. ganesh naik हे स्वतः अनुभवी खेळाडू आहेत. त्यांनी जर असं विधान केलं असेल तर ते म्हणजे ते एका नव्या शक्तीचं उदय ओळखतायत आणि ते इशारा देतायत की नवी मुंबईत मोठ्या हालचाली होत आहेत. कारण शिंदेच्या गटाचे विजय चौगुले, अंकुश कदम, एकनाथ शिंदे आणि यांच्या पाठीशी असणारी संभाजीराजेंची ताकद भाजपला नक्की जड जाऊ शकते आणि शिंदे स्वतःचं वेगळं अस्तित्व उभं करू शकतात यात शंका नाही. बरं, अजून एक गोष्ट म्हणजे की या युतीमागं अजून एक रणनीती आहे.
शिंदेच्या बंडानंतर त्यांनी भाजपसोबत मिळून सत्ता स्थापन केली खरी, पण अजूनही त्यांच्या गटाला स्थिर पाय लागलेला नाहीये. त्यांना अजूनही कोर ग्रासरूट सपोर्ट तयार करायचा आहे. हे काम एकट्याच्या जोरावर शक्य नाही. संभाजीराजे यांच्यासारखा चेहरा जोडला तर शिंदेच्या गटाला एक सामाजिक अधिष्ठान लाभेल. हे अधिष्ठान म्हणजे जनतेशी थेट नाळ जोडणं आणि राजकीय ब्रँडिंगमध्ये एक प्रकारचा नैतिक आधार तयार करणं. कारण संभाजीराजे हे शरद पवारांपासून ते भाजपपर्यंत अनेक राजकीय पक्षांपासून कायमच थोडं अंतर ठेवून चाललेत. त्यांच्या व्यक्तिमत्वाची हीच स्वतंत्रता त्यांना जनतेमध्ये लोकप्रिय बनवते. त्यामुळे जर त्यांनी शिंदेशी हात मिळवला तर शिंदेची इमेज वेगळ्या प्रकारे समोर येईल. एवढंच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात स्वतःचं प्रस्थ उभं करण्याची संधी शिंदेंना मिळेल. ही युती कधी, कशी आणि कुठल्या अटींवर होते यावरही खूप काही अवलंबून असेल. कारण संभाजीराजे हे केवळ नावासाठी कोणाशीही युती करणारं व्यक्तिमत्व नाहीत. ते मुद्दे घेऊन मूल्यांवर आधारलेलं राजकारण करतात. त्यामुळे शिंदेंनी जर त्यांच्याशी युती करायची असेल तर काही ठोस सामाजिक राजकीय अजेंडा पुढे ठेवावा लागेल. पण जर ही युती खरी झाली, मजबूत झाली आणि यामागं जनतेच्या हिताचं काही वास्तवात होत असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणात याचे मोठे परिणाम होऊ शकतात. विशेष करून पश्चिम महाराष्ट्रात जिथे आजवर पवार कुटुंबाचा दबदबा होता तिथं शिंदेंना मजबूत पाऊल ठेवण्याची ही एक ऐतिहासिक संधी ठरू शकते. अर्थात ही युती महाराष्ट्रात एक नवीन समीकरण तयार करेल जे भविष्यात शिंदे गटासाठी गेम चेंजर ठरू शकतं हे नक्की. खरं तर वरवर पाहताना वाटतं की भाजप शिंदेंना साईडलाईन करण्याचा प्रयत्न करतंय, कारण सत्ता त्यांच्याकडे आहे, डावपेच त्यांच्याकडून रचले जात आहेत आणि वरून सहकार्य दाखवत आतून कंट्रोल ठेवतायत. पण खरी फिल्डिंग कुणी लावताय तर एकनाथ शिंदे स्वतः. त्यांनी आधीच भाजपसोबत सत्तेची सोय करून घेतली, सत्ता स्थापन केली, पण आता दीर्घकालीन भविष्य डोळ्यासमोर ठेवून स्वतःचा स्वतंत्र राजकीय पाया मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत असं चित्र आता दिसू लागलंय. उद्या जर भाजपने युती तोडली तरी शिंदे उभे राहतील हाच यांचा प्लॅन आहे. त्यामुळं चर्चेप्रमाणे भाजप शिंदेंना अडचणीत आणत आहे हे खरं वाटावं असं वाटत असलं तरी प्रत्यक्षात शिंदेंनी भाजपलाच अडचणीत टाकण्याची फिल्डिंग लावलेली आहे हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंच्या रूपाने नवीन आणि भक्कम नेतृत्व राज्याला मिळतंय असं वाटतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.